Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती,
बस एक गेम जीतकर आपको।
मंथन किंवा इतर विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण पाहत आहोत. आज आपण उतारा क्रमांक 88, 87 आणि 88, ओके, दोन उतारे पाहणार आहोत आपण आज. उतारा क्रमांक 87 आणि 88 अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि महत्त्वपूर्ण उतारा आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर यस म्हणा. मोरे बेटा, केतन मोरे, आवाज क्लिअर येत असेल तर यस म्हणा. यश जमदाडे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चला ओके, यस म्हणताय खाडे, के मोरे, माने. चला तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आपण आता उतारा क्रमांक 87 नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा पूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, माणिक किती वर्षाचा असताना त्याने घर सोडले? पर्याय 14 महिन्याचा, बी 4 वर्षाचा असताना, सी 14 वर्षाचा असताना आणि डी 1 किंवा सी बरोबर. बघूया आपण योग्य उत्तर पाहणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, माणिक कोणत्या जंगलात भटकू लागला? कुठल्या झालेला या ठिकाणी, कुठल्या किंवा कोणत्या जंगलात भटकू लागला? पर्याय ए कंदमुळांच्या जंगलात, पर्याय बी रामटेकच्या जंगलात, बी सी ताडोबा जंगलात आणि डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न चला वेगाने घेऊया. माणिकच्या आई वडिलांचे नाव काय? पर्याय A Bandoji Ingale Thakur, B Manjula, C Bandoji Ingale Thakur व मंजुळा, डी अडकोजी. पहा प्रश्न सोपा आहे परंतु थोडासा फिरून विचारला की आपण गोंधळून जातो, म्हणून काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचून ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नाची उत्तरे शोधायची आहेत. कोणत्या भाषेत ते स्वतःचीच कवने खंजिरांच्या तालावर बेभान होऊन गात असत? पर्याय A Urdu, B Marathi, C Hindi, D सर्व पर्याय बरोबर. एक पर्याय ए इकडे गेलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना कोठे आमंत्रित केले? पर्याय ए जंगलात, बी राष्ट्रपती भवनात, सी पंढरपूरमध्ये, डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत, त्याचे पर्याय वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात, त्यावर रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं. क्वालिटीवर क्लिक केल्यानंतर ॲडव्हान्स क्वालिटी नावाचं एक ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. आता उतारा वाचूया आपण. आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी काळजीपूर्वक उतारा वाचायचा आहे. सुमारे 90 वर्षापूर्वीची ऱ्हस्व झालेला आहे या ठिकाणी ही गोष्ट आहे. माणिक 14 वर्षाचा असताना, पहा यावर प्रश्न विचारलेला आहे, त्याने घर सोडले व तो रामटेकच्या जंगलात भटकू लागले. आता माणिक कोण होता हे आपल्याला पुढे लक्षात येईल. तेथे कंदमुळांवर गुजराण करत, म्हणजे आपलं पोट भरत, त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. योगाचा प्रकार आहे. त्यानंतर त्याच्या वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर व त्याच्या आईचे नाव मंजुळा. पहा, आई वडिलांचे नाव विचारलेलं आहे म्हणून बंडोजी इंगळे ठाकूर आणि आईचे नाव मंजुळा. तो लहान असताना त्याच्या आईने त्याला आपल्या आजोळी वरखेडला नेले. माणिक लहान असताना त्याच्या आईने आपल्या आजोळी म्हणजे वरखेडला घेऊन गेले. तिने त्याला आडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले. त्यावेळी गुरुकुल पद्धती होती आणि म्हणून त्यांनी आडकोजी महाराजांच्या सानिध्यामध्ये माणिकला ठेवलं. महाराजांनी त्याला तुकड्या हे नाव दिले. आडकोजी महाराजांनी माणिकला नाव काय दिलं? तुकड्या हे दिले. तुकडोजी महाराजांचे खेळ शर्यतीमध्ये पोहणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली. तुकडोजींनी किंवा तुकडोजी महाराजांनी पुढे विविध खेळामध्ये विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली. हिंदी, उर्दू, मराठीतील स्वतःचीच कवने ते खंजिराच्या तालावर बेभान होऊन गात असत. म्हणजे स्वतः लिहिलेली जी कवने आहेत हिंदी, उर्दू, मराठी भाषेतील, त्या स्वतःच्याच कवनावर ते बेभान होऊन नाचत असत, गात असत. ऐकणारे लोक तल्लीन होऊन तासन तास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. लोक त्यांना काय म्हणू लागले? देवबाबा असं म्हणू लागले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषणा केली. उपोषण केले, उपोषणा केली नाही. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले. अशा पद्धतीने उतारा थोडासा मोठा होता. आता आपण उतारांच्या खालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, माणिक किती वर्षाचा असताना त्याने घर सोडले? पर्याय ए 14 महिन्याचा, बी 4 वर्षाचा, सी 14 वर्षाचा आणि डी ए किंवा सी. सोपा प्रश्न आहे. चला, समर्थ पर्याय ए म्हणताय तेजश्री, प्रश्न काळजीपूर्वक वाचले नाहीत. प्राची सी म्हणताय, मंथन, सार्थक, पार्थ, ओके, समृद्धी, भाग्यश्री सानप, राजमाळी, चला व्हेरी गुड, गावत, आयुष, सिद्धांत, भाग्यश्री सानप, भोये, मानसी, चला व्हेरी गुड, शेळके, संस्कृती, पडघान, प्राची, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. माणिक किती वर्षाचा असताना त्याने घर सोडले? 14 महिन्याचा का नाही, 4 वर्षाचा नाही, तर 14 वर्षाचा असताना. ए किंवा सी बरोबर नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला थोडंसं वेगाने पुढचा प्रश्न, माणिक कुठल्या जंगलात भटकू लागला? पर्याय ए कंदमुळांच्या जंगलात, रामटेकच्या जंगलात, ताडोबा जंगलात आणि यापैकी नाही. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर आपल्याला निवडायचे आहे. अगदी सोपा प्रश्न. Samarth, very good, Vaishnavi, Ishwari, Swarali. प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर, प्रश्न आपलं नाव, प्रश्न क्रमांक लिहा. संस्कृती नागरे, सार्थक, प्राची, भोये, भाग्यश्री, ईश्वरी, उगले, समृद्धी, अक्षदा, पार्थ, यश, तेजश्री, शिवम, शरयू, सिद्धांत, मंथन, मानसी, वैष्णवी. व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. माणिक कुठल्या जंगलात भटकू लागला? कंदमुळाच्या जंगलात का नाही, रामटेकच्या होय, ताडोबा जंगलात नाही किंवा यापैकी पर्याय नाही, हा पर्याय होऊ शकत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, माणिकच्या आई वडिलांचे नाव काय? पर्याय A Bandoji Ingale Thakur, B Manjula, C Bandoji Ingale Thakur व मंजुळा, डी अडकोजी. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न सोपा परंतु थोडासा फिरवून विचारलेला आहे. समर्थ प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर पर्याय क्रमांक सी. ओके, समृद्धी, सार्थक, हिमानी, मंथन, पार्थ, प्राची, शरयू, आयुष भगत, स्वराली, कुंभार, शिवम, राज, भाग्यश्री. आवाज येत नाही म्हणते कोणतरी, नाही म्हणते कोणतरी. आवाज येत आहे बेटा, आवाज अगदी क्लिअर आहे, काही अडचण नाही. तेजश्री, भाग्यश्री, ईश्वरी, आदित्य, प्राची, शेळके, चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए म्हणत होते. विद्यार्थी मित्रांनो, माणिकच्या आई वडिलांचे नाव विचारलेलं आहे. बंडोजी इंगळे ठाकूर हे फक्त वडिलांचे नाव आहे, आई वडिलांचे नाही. मंजुळा आईचे नाव आहे, फक्त आई वडिलांचे नाही. तर बंडोजी इंगळे ठाकूर. पहा, सर्व पर्याय वाचणं किती महत्त्वाचं असतं हे यावरून लक्षात येतं आपल्याला. आणि म्हणून पर्याय ए जरी आपल्याला योग्य दिसला तरी पुढचे पर्याय पण आपण वाचले पाहिजेत. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी ABCD याच ठिकाणी जरी तुम्ही अशा पद्धतीने वर्तुळ करून जर उत्तराला रंगवलात तरी तुमचा उत्तर रंगवण्याचा सराव होतो. आणि म्हणून गोल रंगवण्याचा सराव करा, कारण OMR sheet मध्ये तुम्हाला उत्तरे नोंदवायची आहेत. प्रश्न पुढचा, कोणत्या भाषेत ते स्वतःचीच कवने खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत? पर्याय ए इकडे गेलेला आहे. पर्याय A Urdu, B Marathi, C Hindi, D सर्व पर्याय बरोबर. चला संस्कृती बेटा एकच वेळेस उत्तर लिहा. सिरसाट, समर्थ काळोखे, पर्याय क्रमांक 4 म्हणत आहे प्रश्न चौथ्याचं उत्तर. ओके. सार्थक, प्राची, राज, शहाजी माळी, मंथन, पार्थ दळवे, व्हेरी गुड. समृद्धी, संस्कृती, अक्षदा, भाग्यश्री, आदित्य, प्राची, चला हिमानी, शेळके, शिवम, मानसी, शरयू, वैष्णवी, सिद्धांत, तेजश्री, स्वराली उगले, व्हेरी गुड बेटा. शरयू, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे, कारण उर्दू भाषेमध्ये सुद्धा ते स्वतःची कवने लिहित असत, मराठी भाषेमध्ये सुद्धा आणि हिंदी भाषेमध्ये सुद्धा. आणि म्हणून या तीनही भाषेमधील जे स्वतःचे जे कवने आहेत त्यावर त्या खंजिराच्या तालावर ते बेभान होऊन गात असत आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 5. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना कोठे आमंत्रित केले? पर्याय ए जंगलात, बी राष्ट्रपती भवनात, सी पंढरपूरमध्ये, डी यापैकी नाही. पिलो, भूकंप झाला.
हो, आता असं झाल्यासारखं.
हो, झाला भूकंप. हो. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे.
ओके, थोडं भूकंप झाल्यासारखा आवाज झाला होता. ओके, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना कोठे आमंत्रित केले? जंगलात नाही, राष्ट्रपती भवनात होय, पंढरपूरमध्ये नाही किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रश्न झालेले आहेत. हा उतारा क्रमांक 87वा झालेला आहे. आता आपण उतारा क्रमांक लगेच 88वा पाहणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. खूप छान उतारा आहे. या अशा पद्धतीचे उतारे परीक्षेमध्ये नक्की येतात. प्रश्न पहिला, भारताच्या राजमुद्रेत किती सिंह आहेत? पर्याय ए 3, बी 2, सी 4, डी 5. याचं उत्तर जरी तुम्हाला माहीत असलं तरी उतार्यामध्ये काय सांगितलं आहे हे महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा आणि म्हणून काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचा. भारताच्या राजमुद्रातील बैल हा बैल कशाचे प्रतीक आहे? हा आणि झालेला आहे. चला, ए गती, काम सुपाना, सामर्थ्य आणि उत्साह. पुढचा प्रश्न, राजमुद्रेत कोणत्या प्राण्याचे चित्रण आहे? सिंह, घोडा, बैल, हत्ती. पुढचा प्रश्न, चक्रामध्ये किती आरे आहेत? पर्याय ए 24, बी 22, सी 33 आणि डी 26. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, घोडा या प्राण्याचा खालीलपैकी कोण समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए अश्व, बी तुरुक, सी वारू आणि डी सर्व पर्याय बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक वाचणार आहोत. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. बरेच विद्यार्थी उतारा वाचतेवेळी लक्ष देत नाही. चला, उतारा क्रमांक 88, प्रत्येक देशाची ओळख करून देणारे एक सर्वमान्य राष्ट्रीय चिन्ह असते. आपल्या देशाची किंवा स्वतःच्या देशाची ओळख करून देणारा सर्वमान्य असं एक चिन्ह असतं, त्याला राष्ट्रीय चिन्ह म्हटलं जातं. या चिन्हास राजमुद्रा किंवा राष्ट्रमुद्रा किंवा राजमुद्रा असेही म्हटलं जातं. 4 सिंहाची मुद्रा हे आपले राष्ट्रीय चिन्ह आहे. किती सिंह? 4 सिंहाची मुद्रा. पंख पसरलेला गरुड हे अमेरिकेचे चिन्ह आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह सम्राट अशोकाने सारनाथ येथे उभारलेल्या स्तूपावरून घेतलेले आहे. पहा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह हे सम्राट अशोकाने सारनाथ येथे उभारलेल्या स्तूपावरून घेतलेलं आहे. एका बैठकीवर चार सिंह एकमेकाकडे पाठ व चार दिशांना तोंड करून उभे आहेत. बैठकीच्या चारही मध्यभागी धर्मचक्र असून त्याच्या दोन्ही बाजूंना धावणारा घोडा व बैल आहे. पहा, त्याच्या दोन्ही बाजूंना धावणारा एक घोडा व बैल आहे. कोणत्याही एका दिशेने समोरून पाहिल्यास तीनच सिंह दिसतात. ओके. त्याखाली देवनागरी लिपीत म्हणजे मराठी लिपीत सत्यमेव जयते लिहिलेले आहे. राजमुद्रेतील सिंह हे सामर्थ्याचे, पुरुषार्थाचे प्रतीक आहे. सिंह कशाचे प्रतीक आहे? सामर्थ्याचे आणि पुरुषार्थाचे प्रतीक आहे. घोडा हे उत्साहाचे, वेगाचे आणि गतीचे प्रतीक आहे. पहा, घोड्या कशाचं प्रतीक आहे? उत्साह, वेग आणि गतीचे प्रतीक आहे. त्यानंतर बैल कामसुपणा, खंबीरपणा व समृद्धीचे प्रतीक आहे. चक्रामध्ये 24 आर आहेत, ज्या रेषा म्हणतो आपण. चक्र काल, गती आणि प्रगती व्यक्त करते. चक्र काय व्यक्त करते? काल, गती आणि प्रगती व्यक्त करते. राष्ट्राचा इतिहास, परंपरा, श्रद्धा व आशा आकांक्षा, आशा कशा झालेल्या आहे, आशा आकांक्षा या राजमुद्रेतून सूचित केल्या जातात. अशा पद्धतीने हा उतारा आपण वाचलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. भारताच्या राजमुद्रेत किती सिंह आहेत? पर्याय ए 3, बी 2, सी 4 आणि डी 5. चला, शरयू प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर दिलेलं आहे. हर्षित, मंथन, बच्छाव. ओके, पर्याय लिहित आहात की सिंहाची संख्या? पर्याय लिहा, प्रश्न क्रमांक आणि पर्याय. श्रीरंग, शिवम, राज, स्वराली, प्राची, अक्षदा, राज, तेजश्री, सिद्धांत, आदित्य, स्वरांजली, भाग्यश्री. ओके, प्राची, संस्कृती, मानसी, अन्मिता, समृद्धी, हिमानी, संस्कृती नागरे, डाके. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. भारताच्या राजमुद्रेत किती सिंह आहेत? 3 सिंह आहेत का? नाही, फक्त 3 दिसतात, परंतु 2 नाही, 4 सिंह आहेत, 5 नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, भारताच्या राजमुद्रेतील बैल कशाचे प्रतीक आहे? गती, कामसुपाना, सामर्थ्य, उत्साह. चला, पण पंकजा, प्राची, शरयू, सार्थक, श्रीकर, समृद्धी. ओके, मंथन, शिवम, रिद्धी, श्रीरंग, राज, पार्थ, संस्कृती, बच्छाव, नागरी नावली. चला बेटा, अक्षदा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणतायत आणि अगदी बरोबर आहे. गती हे कोणाचे प्रतीक आहे? तर घोड्याचे आहे, परंतु कामसुपाना उतारात आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, राजमुद्रेत कोणत्या प्राण्याचे चित्र नाही? सिंह, घोडा, बैल, हत्ती.
चला योग्य उत्तर लवकर लवकर उत्तर निवडायचे आहे. वैष्णवी गावित, ओके, हिमानी, सिद्धांत, श्रीरंग, राज, समृद्धी, शिवम, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. राजमुद्रेत सिंहाचे चित्र आहे का? पहा, चित्र नाही. कोणत्या प्राण्याचे चित्र नाही असं विचारलंय तेव्हा कोणकोणते चित्र, कोणत्या प्राण्याचे चित्र आहे हे अगोदर पहा. सिंहाचे चित्र आहे का? होय. घोडा होय. बैल होय. हत्ती नाही. आणि म्हणून कोणत्या प्राण्याचे चित्र नाही? पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, चक्रामध्ये किती आरे आहेत? पर्याय ए 24, सी बी 32, सी 33, डी 26. चला विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचे आणि नियमित चाचण्या सोडवायच्या आहेत. मी लगेच थोड्या वेळात चाचणी पाठवणार आहे. मराठी व्याकरणाची सुद्धा चाचणी आहे, ती चाचणी सुद्धा आपण सोडवावी. काल बऱ्याच विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवली, जवळपास 1500 विद्यार्थ्यांनी ही सराव चाचणी सोडवलेली आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, काही विद्यार्थी आता लाईव्ह क्लासला कमी दिसत आहेत, परंतु काही विद्यार्थी नवीन नंतर क्लास करत आहेत. रेकॉर्डेड पण हा व्हिडिओ असतो, त्यामुळे तुम्ही नंतरही क्लास करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. चला प्राची, वैष्णवी, रिद्धी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर. चक्रामध्ये किती आरे आहेत? तर 24 आर आहेत. किती आहेत? पर्याय क्रमांक ए हे उत्तर बरोबर आहे. बी नाही, सी नाही किंवा डी नाही. योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. शेवटचा प्रश्न पहा, घोडा या प्राण्याचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? ओके, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, घोडा या प्राण्याचा समानार्थी शब्द. चला, व्हेरी गुड. सोपा प्रश्न आहे, परंतु शब्दसंपत्ती महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती चांगली आहे ते विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, कोणी डी म्हणत आहे. ओके, पार्थ, अन्मित, शंकर, संस्कृती, प्राची, आराध्या, सिरसाट, हिमानी, मानसी, राज, अवनी, तेजश्री, समृद्धी, यश, आदित्य, वेदांत, शरयू, अन्मिता, प्रतीक. व्हेरी गुड बेटा. चला, मंथन, बरेच विद्यार्थी ए आणि पहा, घोडा या प्राण्याचा खालीलपैकी समानार्थी शब्द विचारलेला आहे. आपल्याला पहिलाच पर्याय अश्व म्हणजे घोडा, लगेच हा समानार्थी पर्याय आहे का? होय. परंतु तुरंग हा सुद्धा समानार्थी शब्द आहे, वारू हा सुद्धा घोड्याचा समानार्थी शब्द आहे आणि म्हणून सर्व पर्याय बरोबर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक 87 व 88 उतारे असे दोन उतारे घेतलेले आहेत.
यापूर्वीचे उतारे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट आहे, त्यावर तुम्ही ते सर्व उतारे पाहू शकता. तसेच govardhanshinde.blogspot.com असं गुगलवर सर्च करा. मराठी विषयाच्या सर्व चाचण्या, मग व्याकरणाच्या असतील किंवा उतार्यांवर असतील, त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायला मिळतील. तसेच gsguruji.in या ब्लॉगवर किंवा या गुगलवर असं सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता विषयाच्या सर्व चाचण्या सोडवायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, कारण मोफत आहे. ओके, आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया.